नमस्कार. अ, महाराष्ट्र शासन साम सांस्कृतिक विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने महासंस्कृती उत्सव असा एक पाच दिवसाचा कार्यक्रम सांगली जिल्ह्यामध्ये घेत आहे की याचा तारीख आहे की मार्च दोन, तीन, चार, पाच आणि सहा. मार्च दोन ते सहा प्रत्येक दिवशी संध्याकाळी साडेपाच ते साडेनऊपर्यंत कल्पद्रुम ग्राउंड्स, नेमिनाथ नगर, सांगली इथे महासंस्कृती उत्सव आयोजन करण्यात आलेली आहे. सदर कार्यक्रमामध्ये पाच दिवसा कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र राज्यातील आणि विशेष करून सांगली जिल्ह्यातील विविध प्रकारच्या कला आणि संगीत, नाट्य, खाद्यपदार्थ आणि इतर अन्य अ, कलाची प्रदर्शन होणार आहे. आणि त्याचबरोबर लुप्त होत चाललेल्या कलाच्या संदर्भात सुद्धा त्यांना अ, आपण अ, दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याचबरोबर सांगलीमधला जेवढा स्थानिक कलाकार आहे त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात सुद्धा हा एक मोठा कार्यक्रम आपण घेतोय. तर अ, त्याच्यामध्ये जवळपास तीनशे पन्नास सांगलीच्या विविध स्थानिक कलाकार त्याच्यामध्ये भाग घेणार आहे. तर मी याद्वारे सर्वांना आवाहन करतो की हा पाच दिवसामध्ये होणाऱ्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी जास्तीच्या जास्त लोकांनी सहभाग घ्यावी आणि हा हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये आपण आपला सहभाग द्यावी. आणि त्याचबरोबर उदाहरणार्थ आपल्याकडे पाच दिवसामध्ये प पहिल्या दिवशी गर्जा महाराष्ट्र आहे, दुसऱ्या दिवशी संगीत नाट्यरंग आणि वैशाली सामंतची लाईव्ह आहे, तिसऱ्या दिवशी लोककला शाहीर आहे आणि गुढी महाराष्ट्राची आहे, आणि चौथ्या दिवशी नृत्य संध्या आणि आपली संस्कृती आहे, आणि शेवटच्या दिवशी वाद्यरंजनी आणि श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरतील कलाविष्कार आहे. असा विविध प्रकारचा हा पाच दिवस लोकांना महाराष्ट्राच्या संदर्भात आणि त्यांची विविध संस्कृती आणि कलाच्या संदर्भात अधिक माहिती घेण्याच्या हा प्रयत्नाला सर्वांनी मदत करावी असा मी सर्व शासनाच्या वतीने विनंती करण्यात येतो.